मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे तो एका आपल्या सबस्क्रायबरने विचारला आहे. खूप फनी टॉपिक आहे, तर त्यावर आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला सुरुवात करू. वृषभ राशी कंटाळा आले की काय करतात? ॲक्च्युली हा थोडा सायकोलॉजिकली वेनं मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, वृषभ म्हणजे स्थिरता, सुसंवाद आणि आराम. पण जरा विचार करा, अशी व्यक्ती कंटाळली तर काय होईल? तर हे नॅचरल तुमच्या जीवनातील मी मुद्दे घेते, तर कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला ते होतात लागू वृषभ राशीसाठीच. तर वृषभ राशी कंटाळा आल्यावर काय करते? एक, नवीन पदार्थ खाण्याचा प्लॅन करते. कंटाळा आला की ते थेट किचनमध्ये जातात. फेवरेट चॉकलेट, मसालेदार भेळ किंवा काहीतरी कम्फर्ट फूड शोधतात. पैसे खर्च करतात, पण शहाणपणाने. ऑनलाईन शॉपिंगचा मोह त्यांना आवरता येत नाही, पण प्रत्येक वस्तू चांगली टिकणारी असेल, शोपीस नाही, युटिलिटी असते. झोप म्हणजे मोक्ष. कंटाळा आला की ते उगाच काही न करता पॉवर नॅप घेतात, कारण मनाचा रिसेट त्यांना फारच आवडतात. नंबर 4, मुलाचे डोकं खाणं, म्हणजे मुलांचं डोकं खाणं. जवळच्या माणसाला कॉल करून काय करतोस असं विचारतात. अगदी रँडम गप्पा सुरू करतात. म्युझिक ऑन, दुनिया ऑफ. सॉफ्ट सोलफुल म्युझिक किंवा रेट्रो गाणी ऐकून स्वतःचं छोटंसं मूड इम्प्रूव्ह करणं ही त्यांची खास स्टाईल असते. नंबर 6, टू do list काढतात, पण अंमलात आणत नाहीत. मित्रांनो, पुढच्या महिन्यात हे करूया, ते करूया अशा गोष्टी लिहून ठेवतात, पण एक सेल्फ टॉक थेरपी असते त्यांची. 7, स्वतःशीच मनात बोलतात. मित्रांनो, मनात स्वतःशी संवाद, मी का कंटाळलोय, आता काय करावं, हे त्यांच्या मनाचं भाग बनलेलं असतं. निसर्गाच्या सानिध्यात जातात. कुंड्या साफ करणं, गार्डनमध्ये बसणं, गच्चीवर आभाळ पाहणं ही सगळी त्यांची थेरपी आहे. मालिक किंवा जुन्या सिनेमाचा मॅरेथॉन. जुनी गाणी, जुने सिने आणि आठवणी त्यांना कंटाळवाण्या दिवसाला गोड करून टाकतात. स्वतःला लक्झरी ट्रीट देतात. मित्रांनो, चांगला फेसवॉश, सुगंधित मेणबत्ती, मसाज किंवा फेवरेट कपड्यांमध्ये फिरणं. वृषभ स्वतःला स्पॉईल करणं टाळत नाही. मूड स्विंगसाठी अरोमाथेरपी. ते सुगंधी धूप, अत्तर किंवा इसेन्शियल ऑइल लावतात. त्यांना सुगंधातून मानसिक स्थैर्य मिळतं. हाच त्यांचा सबटेल मूड बूस्टर असतो. सजावट बदलतात, पण फक्त एक वस्तू. संपूर्ण घर नाही, पण टेबलावरचं शोपीस, बेडशीट किंवा एका कोपऱ्यात लाईट बदलतात. हे सिम्बॉलिक रिसेट असतं. जुन्या फोटो, चॅट्स पाहून भावूक होतात. मोबाईल गॅलरी उघडून जुन्या आठवणीत हरवतात. त्यांना त्यातून सेफ, नॉस्टॅल्जिक वाटतं. स्वतःवर चिडतात, पण आवाजात नाही. माझा वेळ का वाया जातोय, मी इतकी आळशी का वाटतोय, ही स्वतःशी खाजगी लढाई असते त्यांची. जुने स्वप्न पुन्हा आठवतात.
मित्रांनो, मी हे करणार होती ना, होतो ना, मी हे का सोडलं, या विचारामध्ये ते हरवतात आणि काही वेळा त्यांना बळकटही मिळते. तुमच्या ओळखीचा कोणी वृषभ राशीचा आहे का? त्याने कंटाळा आला की हे सगळं करतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मनात जर काही प्रश्न असेल तर ते देखील सांगा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू मित्रांनो. आणि कमेंटमध्ये हाईप करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.